नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या मागच्या बाजूला बघू शकता की मोठी अशी डेअरी प्रोडक्शनची ही फॅक्टरी आहे. सीमा शहा आणि संजय शहा यांनी कोल्हापूरमध्ये मोहक हा ब्रँड चालू केला. अगदी छोट्याशा पद्धतीने हा चालू झालेला व्यवसाय आज ब्रँडमध्ये रूपांतर झालेला आहे. घरातूनच खिचडी, पोहे, नाश्त्याचे सगळे पदार्थ द्यायला चालू केले त्यांनी कोल्हापूरमध्ये आणि त्यानंतर हळूहळू हे पदार्थ लोकप्रिय झाले. त्यानंतर त्यांची लस्सी प्रसिद्ध झाली आणि आज सगळेच दुग्धजन्य पदार्थ पूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये हे प्रोव्हाइड करतायत, पोचवतायत आणि चांगल्या पद्धतीने हा त्यांचा विस्तार झालेला आहे. त्यासाठीच आज आपण यांचं प्रोडक्शन कसं होतं, डेअरी कशी मॅनेजमेंट केली जाते आणि क्वालिटी कशी कंट्रोल केली जाते, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्पेशल व्हिडिओला. चला. या ठिकाणी हजारो लिटर दूध संकलन केलं जातं. सुरुवातीला सगळ्यात जे दूध आणण्याचे कॅन असतात ते व्यवस्थित स्वच्छ केले जातात आणि तिथून पुढं या प्रोसेसिंगला सुरुवात होते. अजित सर आणि मनोज सर आपल्या बरोबर आहेत.
अ, सकाळी नऊच्या दरम्यान संस्थेतून दूध आल्यानंतर दूध आल्यानंतर इथे नंबरप्रमाणे केनं घेतले जाते, प्रत्येक संस्थेच्या नंबरप्रमाणे.
हम्म. बर.
तिथून आल्यानंतर केमिस्ट लॅबवाले असतात, ते दुधाचे वास घेतात.
हम्म. बर.
वास ओके चेक चेक झाल्यानंतर केमिस्टमध्ये लॅबवाल्यांच्याकडून चेकिंग झाल्याशिवाय दूध इथून प्रोसेसला जात नाही.
बर.
इथून आल्यानंतर हा वजन काटा आहे.
हम्म हम्म.
वजन काट्यामध्ये ॲक्युरेट शासनाच्या नियमाप्रमाणे वजन घेतले जाते.
हम्म. बर.
वजन घेतल्यानंतर हा हे दूध प्रत्येक संस्थेचे वेगवेगळे कॅल्क्युलेशन कॅम्प्युटरला होत होते, ऑनलाईन सगळं असते.
ओके. हां हां.
ऑनलाईन झाल्यानंतर हे दूध प्रोसेसिंगला पुढं चिलर प्लांट आहे. या चिलर प्लांटमधून दोन डिग्री ते तीन डिग्री सेल्सिअस तापमान कमी करून इथून प्रोसेसिंगला दूध आत प्लांटमध्ये जातो.
हां. बर. बर. ह्या ह्यातनं ह्यात जाते काय?
हां, यातून इथून जाते. इथं एक फिल्टर असतोय, त्यातनं स्वच्छता होते या दुधाची.
हां. ओके.
तिथं एकदा स्वच्छता होते, या दूध स्टोरेज टँकला जाते.
ओके. आता ही प्रोसेस पहिली स्टेप आहे. ही पहिली स्टेप आहे.
हा आहे पहिली स्टेप.
ते संकलन झाल्यानंतर त्याचं फिल्टरेशन झाल्यानंतर आता इथं दूध आलेलं आहे.
हां हां आलेलं आहे. दूध पूर्णपणे प्रोसेस करून आलं ना, तिथून क्रीम काढून त्या क्रीम प्रोसेस म्हणून आलं नाही तर इकडं
फिल्टर करून क्रीम काढून त्यानंतर आता या टँकमध्ये दूध आलेलं आहे. हे गरम दूध आहे. आता या नळामधून कॅनमध्ये सोडलं जाणार. आता पनीर करण्याची प्रक्रिया आपण बघत आहोत.
आता हे सगळं दूध मोठ्या पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. हे दूध गरम असल्यामुळं थोडंसं गार करावं लागतं. यामध्ये आता सॅट्रिक ॲसिड घातल्यानंतर अशा पद्धतीनं ह्याची प्रोसेस होते. बघा, हे अतिरिक्त पाणी यामधून काढून टाकलेलं आहे. अगदी शुद्ध पनीर आता तयार होणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण प्युअर दूधच यामध्ये घातलेलं आहे आणि आता पनीर रेडी झालेलं आहे. आता याच्यावर वजन ठेवलं जाणार आणि व्यवस्थित यामधील पाणी जाण्यासाठी याला वेळ दिला जाणार. एका कॉटनच्या कापडामध्ये हे व्यवस्थित बांधून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आता मोठं वजन ठेवण्यात येत आहे, जेणेकरून सगळं पाणी गेलं पाहिजे. आता तयार पनीर तुम्हाला दाखवतोय मी. हे तयार झालेलं पनीर आहे. हे थंड होण्यासाठी नॉर्मल वॉटरमध्ये ठेवलं जातंय. हे गार पाणी आहे आणि हे व्यवस्थित थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण बाहेर काढून तुम्हाला दाखवतो एक मोठी पनीरचं क्यूब. बघा, व्यवस्थित आता बाहेर आलेलं आहे पाण्यामध्ये बांधून ठेवलेलं पनीर आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये तयार केलं जातं रोजच्या रोज ताजं पनीर. आणि त्याला व्हॅक्यूममध्ये आता ठेवलेलं आहे. छोटे छोटे क्यूब केले जातात, व्हॅक्यूम केलं जातं, जेणेकरून जास्त दिवस टिकेल आणि ग्राहकांपर्यंत चांगल्या क्वालिटीचं पनीर पोहोचेल. तशाच पद्धतीनं त्याच्याच पलीकडं हे प्रिंटिंग मशीन आहे. यावर डेट आणि एक्सपायरी डेट त्याचबरोबर रेट असा प्रिंट केला जातो. आता आपण चाललोय कोल्ड स्टोरेजमध्ये. आता आम्ही कोल्ड रूममध्ये चाललेलो आहे.
सात.
इथं मायनस सात असते.
हा नाही, मायनस नऊ आत.
सात सात ते चार टेम्परेचर असतं.
ह्यो कोल्ड रूम आहे फक्त.
मलाई दही इथं मोठ्या मायनस सात
हा, त्या टेम्परेचर असते.
अकरा अकरा हा मायनस.
ते आठ टेम्परेचर असतं इथं.
आम्रखंड, श्रीखंड, पनीर,
पनीर
आम्रखंड श्रीखंड
श्रीखंड, पनीर, बासुंदी, खवा इथं ठेवलं जातं ठेवलं जातं येऊ शकत नाही आपण.
इथं ठेवला जातोय. हं, हे काय आहे?
हे पनीर
पनीर आहे, पनीर
पनीर.
क्यूब मध्ये व्हॅक्युम करून ठेवले आपण.
व्हॅक्युम केलेलं.
ओके ओके पनीर आहे काय? हां हां हे कधी केलेलं असतं हे?
व्हॅक्युम मध्ये हे परवाशी केलेलं आहे, म्हणजे हा रिसेंटली केले.
आत्ता रिसेंटलीच केलेलं आहे.
हे नाही तीन ते चार दिवस इथे कोल्ड
माल राहत नाही.
हां, नाही तर
आज आमचा माल सगळा घेऊन राहतच
रूममध्ये राहते.
राहतच नाही. ओके, बरोबर आहे.
राहतच नाही माल.
बघू शकता किती थंडी वाजायला लागली आहे. काश्मीरला आल्यासारखं वाटायला लागले मित्रांनो. दहा दहा किलोचे पॅकेजेस आहेत ते सगळे.
आम्रखंड हा, म्हणजे दहा किलो श्रीखंड आहे.
आम्रखंड आहे, श्रीखंड आहे. तयार झालेला आम्रखंड आता पॅकिंग युनिटकडे आलेला आहे. सेमी ऑटोमॅटिक पद्धतीनं हे पॅकिंग केलं जात आहे. अशाच पद्धतीनं इतर पदार्थही पॅक केले जातात. नंतर त्याचं व्यवस्थित वजन केलं जातं आणि नंतर सील पॅक केले जातात हे सगळेच पदार्थ. आणि या छोट्या डब्या आता एका मोठ्या पिशवीमध्ये पॅक वेगवेगळ्या स्टोअरला पाठवल्या जाणार. अनेक महिलांना यामुळे रोजगार सुद्धा मिळालेला आहे. तर या ठिकाणी आता तूप तयार होत आहे मित्रांनो. किती असतंय हे?
हे तूप असं आहे, हे म्हशीचं तूप आहे.
हा,
गा म्हशीच्या दुधाची क्रीम काढल्यानंतर हे डायरेक्ट त्याची प्रोसेस केली जाते.
ओके,
हे के तीन केन ते चार केन तुपापासून यात बरोबर दोन केन पन्नास टक्के तूप निघते.
बर,
आता हे जी तापमान आहे शंभर सेल्सिअस, या शंभर सेल्सिअसला तापमानला तूप उकळत आहे.
हम्म हम्म ओके,
अजून याला अडीच ते तीन तास प्रोसेस झाल्यानंतर तूप आपल्या रव्यावानी तयार होते.
बर, असं ओके, ओरिजिनल तूप आहे.
ओरिजिनल तूप तूप एक अडीच तास लागेल, त्यानंतर पूर्णपणे तूप तयार होईल.
एकीकडे गाईच्या दुधाचं तूप आणि म्हशीच्या दुधाचं तूप तयार होत आहे. हे सगळं स्टीमवर केलं जात आहे. बघू शकता किती मोठ्या क्वांटिटीमध्ये इथं तूप तयार होत आहे.
या सगळ्या प्लांटला लागणारी उष्णता एका बॉयलरमधून निर्माण केली जाते. बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये हे काम चालू आहे रात्रंदिवस. आता आपण पॅकिंग युनिटला आलेलो आहे. आपल्याकडे सकाळ सकाळी जे दूध पोहोचवलं जातं त्याचं पॅकिंग कसं केलं जातं हे बघूया. ऑटोमॅटिक पद्धतीनं अगदी अर्धा लिटर, एक लिटरच्या या ठिकाणी पॅकेट्स तयार होतात. अशा पद्धतीने पॅक करून पूर्ण कोल्हापूर शहरामध्ये याचं वितरण केलं जातं.
हा भाग माळाचा आहे, त्याच्यामुळे इथं आसपास अ, बायकांना काही रोजगार मिळत नव्हता. ही डेअरी चालू झाल्यापासून घरातला हातभार जेंट्सना लागण्यासाठी हे चांगलं आहे. पेमेंट पण चांगलं आहे, काम चांगलं आहे.
माझं काम आहे की प्रिंटिंग मारणं. प्रिंटिंग झालं की मी सगळ्यांना पॅकिंगला मदत करते थोडीफार, जे कोण काय सांगेल ते.
तर महिला, सगळ्या महिलांना जॉब मिळालेला आहे. तर मित्रांनो, प्रोडक्शन पूर्ण आपण बघितलेलं आहे आणि आता मी आलेलो आहे कोल्हापुरातील सुप्रसिद्ध मोहक लस्सीच्या या आउटलेटला. हे बरेच वर्षापासून आहे. मी आता भाऊसिंगजी रोडला आहे, बघू शकता तुम्ही सारस्वत बँकेच्या अगदी समोरच्या बाजूला. मोहक लस्सी म्हटला तर सगळ्या कोल्हापूरकरांना तर माहिती आहे, पण बाहेरच्या लोकांना सुद्धा मोहक लस्सी म्हटलं की सगळ्यांनाच माहिती आहे नाव. तर आतमध्ये जाऊया आपण आणि काय काय प्रोडक्ट आहेत, त्याचबरोबर खिचडी सुद्धा यांची खूप प्रसिद्ध आहे. त्यांचा साबुदाणे वडा असतो, त्याचबरोबर इतर सगळे नाश्त्याचे प्रो प्रोडक्ट जे आहेत, पदार्थ आहेत, त्याला सुद्धा खूप गर्दी असते. त्यानंतर मग बघूया, आतमध्ये जाऊया आणि सगळी माहिती घेऊया. तर मित्रांनो, आतापर्यंत जो संपूर्ण व्हिडिओ बघितला तो संपूर्ण डो डोलारा ज्यांनी पूर्ण पेलवला, वाढवला, अगदी छोटंसं नाश्ता सेंटर ते आतापर्यंत मोहक जो ब्रँड झालेला आहे तो सीमा मॅडम आपल्याबरोबर आहेत ज्यांनी केलेला आहे. तर खूपच संघर्षमय प्रवास आहे तुमचा आणि महिलांसाठी खूप प्रेरणादायी आहे. तर नेमकं त्याची सुरुवात कशी झाली हे जाणून घ्यायला खूप आवडेल आम्हाला.
खरं तर ही उद्योजकतेची जी बीजं आहेत ती हायस्कूलमध्ये असतानाच रुजली होती, इकॉनॉमिक्स विषय शिकत असताना. त्यानंतर कॉलेजचं शिक्षण घेतलं, लग्न झालं, पण त्याला काही पुढं मला हे मिळालं, वाव मिळाला नाही. पण ज्या वेळेला एक माझे मिस्टर आता जय संजय शहा जे प्रायव्हेट सर्व्हिस करत होते, ते एकदम अचानक सर्व्हिस सोडून आल्यानंतर मग माझी परत ती स्वप्न जागृत झाली आणि आता ती भरू लागली. त्याप्रमाणे ती भरण्यासाठी मी प्रयत्न केला आणि हे मोहक लस्सीचं छोटंसं रूप आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे.
म्हणजे जेव्हा सुरुवात तुम्ही केली होती तेव्हा तुमचे पदार्थ फेमसच व्हायला लागले होते हळूहळू, म्हणजे लोकांना आवडत होते.
हां हां
तर नाश्ता सेंटरच चालू करायचं हे केव्हा ठरवलं तुम्ही?
एक
इतरही कुठलाही व्यवसाय करू शकला असता तुम्ही?
हो, बरंच म्हणजे हा मला बी म्हणजे लहानपणापासूनच मला उद्योजक व्हायचं होतं आणि मी फर्स्ट जनरेशनमधली उद्योजक आहे. त्यामुळं सारखा बाजारपेठेचा अभ्यास मी करत होते की काय केल्यामुळं काय आपल्याकडं.
हम्म हम्म
आणि ज्यावेळेला मी हा बिझनेस चालू करत असताना माझ्याकडं फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित नव्हती, पण ज्यावेळेला मी मुलांना शाळेत सोडायला जायची किंवा मा मार्केटमध्ये जात असताना, शॉपिंग वगैरे करताना सारखं विचार करायची, इथं गर्दी का, तिथं गर्दी का, ह्यांचा कसा कॅश फ्लो असेल, काय असेल. त्यावेळेला लक्षात आलं की एक असा आपण बिझनेस काढू शकतो की खाद्यपदार्थाचा, की सकाळी पैसे घातले की संध्याकाळी आपल्याला ते रिफंड मिळतात, स्टॉक राहत नाही आणि अभिप्रायसह लोकांचे लगच्या लगेच मिळतात, त्यासाठी वाट पाहावी लागत नाही.
हम्म हम्म हम्म. बरोबर. ओके, मग पहिल्या सुरुवात केली तेव्हा काय काय पदार्थ होते आपल्याकडं?
त्यावेळेला सगळे नाश्त्याचेच पदार्थ होते.
हा.
आम्ही एकतर गुजराती, मी गुजराती कुटुंबातील, त्यामुळे कांदा लसूण वगैरेचं आम्हाला माहेरी ट्रेनिंग नव्हतं, कांदा बटाटा लसूण खायचं नव्हतं.
हम्म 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 हम्म
पण जेव्हा मार्केटचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की कोल्हापूर म्हणजे बटाटेवडा, कटवडा, मिसळ हे, त्यासाठी मी बटाटा खायची सवय लावून घेतली.
हम्म हा हा.
दुसरं म्हणजे ते पदार्थ कसे करतात, काय करतात नाही, त्यासाठी मी काय केलं, एक स्नॅक्स स्पॉट चालू होतं, तर माझ्याकडे काही नव्हतं.
तुम्ही स्वतः करायचं आहे सगळे? बर.
हे सगळं उभा केलं तेव्हा, जेव्हा हे मोहक लस्सी उभा केली तेव्हा टोटल सगळं पणाला लावलं, जेवढं होतं नव्हतं ते हे करून छोटंसं फाउंडेशन उभा केलं.
हम्म हम्म
पण आता माल करताना माल आपल्याला तर काही येत नाही, काय करायचं, म्हणून थोडे कामगार असे हे केले आणि त्यांच्याकडनंच शिकायला चालू केलं.
हम्म
पण शिकत असताना सुद्धा त्या लोकांचा आज माल चांगला खपला की उद्या ते जास्त भिजवायचे, मग कस्टमरची वेळ बघ वाट बघत बसायचं, त्याची क्वालिटी व्यवस्थित द्यायची नाही, ते फेकून द्यायचं. आपण तर एकतर शून्यातून उभं करत असतो आणि त्यावेळेला हे असं नासणं, खराब होणं हे आपल्याला पटत नाही.
हम्म.
त्यावेळेला लक्षात ठेवलं की कोणताही उद्योग करत उद्योग म्हणजे उद्योग चालू करताना त्याचं पूर्णपणे ज्ञान, त्याचं नॉलेज आपल्याला पाहिजे आणि प्रॅक्टिकली पाहिजे.
उद्योग करताना हा स्वतः स्वतःला यायला पाहिजे सगळं.
आणि ह्याचं फिजिश फिजिकली तर पाहिजेच पाहिजे, पण प्रॅक्टिकलीही पाहिजेच.
हम्म. ओके.
हे लक्षात घेतल्यानंतर मग मी स्वतःच कम पदर खोचून स्वतः कामाला लागले.
करायला लागला. ओके.
लोकांचे अभिप्राय जसे येत येत जातील तसतसं मी चालू केलं चालू केलं.
बदल करत गेला. ओ.
मग लस्सी हे चालू करत असताना माझ्या शेजारीच सुरेख लस्सी माझ्या दिरांची होती.
हम्म
मी फक्त नाश्ता चालू केला होता, पण काही लोकांनी मला येऊन सांगितले की मॅडम, आम्ही रोज देवाला प्रार्थना करतो की इथं लस्सी का मिळत नाही आणि तुम्ही लस्सी चालू करा, एक दिवस तुमचं दुकान नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म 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 हम्म.
लगेच मी वीस लिटर दूध मागवलं, त्याचं दही बनवलं, लस्सी केली, ताक केलं. लोकांची मला पत्र यायला लागली, अभिप्राय येऊ लागले की खरोखर हे इतकं सुंदर आहे की अशीच क्वालिटी ठेवली तर एक दिवस तुमचं दुकान नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही.
बर.
आणि तिथून जे झेप घेतली घेतली
हा, लस्सीनं तुम्हाला जास्त मदत केली.
हां, लस्सी आणि साबुदाणा खिचडी.
साबुदाणा खिचडी, हा, जास्त फेमस.
एक एकदा असंच मी सगळी बाकीची तयारी केली, पण प्लेट कमी पडल्या म्हणताना मी एका दुकानामध्ये डिश आणायला गेले. गेल्यानंतर तिथं त्या एजंटचं वगैरे बोलणं चालू होतं की कोल्हापूर हे दक्षिण काशी म्हणून फेमस आहे, आध्यात्मिक आहे, लोक तो उपवास वगैरे करतात, मग इथं उपवासाचे पदार्थ चांगले कुठं मिळत नाही आहेत, कुठं कुठं मिळतच नाहीत म्हटले, आम्ही सकाळपासून शोधतोय.
हम्म हम्म.
त्याच वेळी लक्षात घेतले की तेव्हा श्रावण सोमवार काहीतरी पहिला होता आणि त्याच वेळेला ते खरेदी करत असताना मी पाव किलो साबुदाणा घेऊन
बर बर.
हं.
भिजवला आणि दुसऱ्या दिवशी मी खिचडी चालू केली.
खिचडी चालू केली.
आज खिचडी इतकी फेमस झाली की मा म्हणजे लोक अमावस्येला सुद्धा मला चाळीस किलो साबुदाणा भिजवावा लागतो.
हां. हं. बर बर बर. खूपच अ, खूप छान प्रवास आहे तुमचा आणि आता लस्सी सुद्धा फेमस झाली आहे. तर मोहक हे नाव पहिल्यापासूनच आहे का नंतर पडलं काय, कसं त्याची काय स्टोरी आहे?
पहिल्यापासून पहिल्यापासून एकतर सुरेखला कॉम्पिटिशन आणि दुसरं म्हणजे परत परत यावं लोकांनी ह्यासाठी मोहक, आकर्षक.
पहिल्यापासून मोहक या नावानंच तुम्ही चालू केलं? हां. हां, म्हणून मोहक असं नाव आकर्षण.
हां,
आणि आता तुम्ही नवीन ब्रँड सुद्धा चालू केलेत हे सगळे श्रीखंड ल- वगैरे, तर हे कधी ठरवलं आणि आता काय काय आपल्याकडे प्रोडक्ट वाढले?
काय झालं, आपण P M P M R वायचं लोन घेतलं होतं.
हम्म.
लोन घेतल्यानंतर कधी थंडीमध्ये हे पदार्थ जातात, नंतर सणासुदीचे दिवस आले, आपल्याला बँकेचा हप्ता द्यावाच लागतो.
हम्म. हम्म.
त्यासाठी आपल्याला पदा म्हणजे प्रोडक्शन वाढवणं गरजेचं होतं.
वाढवणं गरजेचं. हं.
हे आम्रखंड आहे आणि हे छोट्यातला छोटा मुलगा सुद्धा खाऊ शकतो, ह्यासाठी छोटी क्वांटिटी काढलेली आहे.
हम्म, हम्म. छोटी क्वांटिटी केली आहे.
हां, हेही आम्रखंड आहे. म्हणजे नवरा बायको एक मुलगा मुलगीसाठी श्रीखंड, रक्षा विसर्जनासाठी नाही, रक्षा विसर्जनासाठी हे श्रीखंड फुललं जातं लोकांसाठी आणि त्यामुळे सकाळी एक एक वेळा फुलं कर.
श्रावण आहे. बर. हम्म. छोट्या क्वांटिटीत असल्यामुळे.
हां हां आणि खिचडीची चटणीसुद्धा एक एक वेळेला त्या रक्षा विसर्जनासाठी ते माग खास दुकान उघडूपर्यंत थांबतात आणि ते घेऊन जातात. हे दही छोटं वीस रुपये पॅकमध्ये दोनशे एम एल आहे.
किती? वीस रुपयाला आहे. ओके.
हे श्रीखंड पाऊचमध्ये हे याचा दर आहे सा पासष्ट रुपये पाव किलो.
किती रुपये आहे काय सध्या आता रेट ह्याचा? हम्म.
वाडीसारखी सेम बासुंदी लोकांना ह्याच्या आधी वाडी वाडीला जावं लागत होतं बासुंदी घ्यायला, पण आपण बासुंदी चालू केल्यापासून लोकांचं ओघ आपल्याकडेच येऊ लागलेलं आहे.
कशी आहे ही?
ही बासुंदी पासष्ट रुपये पाव किलो.
पाव किलो आहे.
हे बल्कमध्ये दही अर्धा किलो अठ्ठेचाळीस रुपयाला अर्धा किलो आहे. पण ही लस्सी तुम्ही कुठंही केव्हाही पिऊ शकता.
बरं.
हे गाईचं तूप आहे, हे उपलब्ध आहे.
हे सगळीकडे आता उपलब्ध आहेत पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर.
हां, उपलब्ध आहे. पनीर पण आहे, लूज पनीर आहे, मलई पनीर आहे, छोटे छोटे क्यूबमध्ये पनीर मिळतं आणि फ्रेश पनीर आता मी काउंटरला कट करून देतो की लगेच त्यांनी न्यायचं, लगेच करायचं.
हम्म. बरोबर.
त्यामुळं ग्राहक वर्ग फार खुश आहे आणि स्टँडर्ड हॉटेलमध्ये आपलंच पनीर मिळतं, पनीरच्या भाज्या केल्या जातात.
हॉटेलसाठी वगैरे पण देत. बरोबर. ओरिजिनल पनीर.
हे अगदी मी कौतुकानं सांगते, ओरिजिनल.
ओरिजिनल पनीर, हा, हे महत्वाचं आहे.
कारण आपलं कोल्हापूरचं रॉ मटेरियल इतकं सुंदर आहे की आपण मिक्स केलं तरी लोकांना लगेच लक्षात येतं की हे दुधापासून तयार केलेलं नाही आहे.
हा. बरोबर. खाऊ खाणारे पण चोखंदळच आहेत आपले कोल्हापूरकर.
हां, चोखंदळ आहे.
तर आता हे प्रोडक्ट तर भरपूर झालेत आणि प्रोडक्शन पण वाढलेलं आहे, तर त्यासाठी मोठी यंत्रणा पण तुम्हाला लागत असेल, तर कसं तुम्ही नियोजन करताय?
हो. तर मला दोन मुलं आहेत, एकाला मी डेअरी मॅनेजमेंट आणि एकाला हॉटेल मॅनेजमेंट आणि व्यवस्थापन हे दोन्हीतले डिग्री होल्डर बनवलं. आणि आता डेअरी मॅनेजर आहे तो डेअरी बघतो आणि हॉटेल मॅनेजमेंट आहे तो हॉटेलही बघतो, मॅनेजमेंट आणि मार्केटिंग हे दोन्हीही बघतो. हे दोन खांब असल्यामुळं मी अगदी म्हणजे बिनधास्तपणे आता मी पूर्ण वर्ल्डभर प्रवास करू शकेन. मी आता माझं जर स्वप्न होतं की स्वतः उद्योजक व्हावं, माझे मिस्टर सर्व्हिस करणार होते, पण एक लेडीजमध्ये अशी ताकद असते की ती बरोबर टर्निंग पॉईंट असा आयुष्यामध्ये मला मिळाला की मी माझ्या नवऱ्याला एक प्रतिष्ठित उद्योजक बनवलं, मुलांनाही प्रतिष्ठित उद्योजक बनवलं की जेणेकरून कुणाकडं त्यांना नोकरीसाठी हात पसरावं लागलं नाही. आणि आज या मोहक लस्सीमध्ये प्रत्यक्ष दीडशे लोकं काम करतात, अप्रत्यक्ष हजार ते दीड हजार लोकांना आपण रोजगार दिलेला आहे आणि आपण काय करू शकतो.
तर वेगवेगळे अवॉर्ड्स आणि सन्मान सुद्धा तुम्हाला मिळालेले आहेत या तुमच्या या प्रवासाबद्दल, आणि वेगवेगळे सेलिब्रिटी सुद्धा या ठिकाणी येतात आणि पदार्थ टेस्ट करतात, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
येतात कर.
लोकं ठरवूनच येतात की कोल्हापूरमध्ये जायचं, महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आणि मोहक लस्सीची खिचडी आणि लस्सीची टेस्ट घ्यायची.
बर, मोहकला जायचं. हा.
आणि घेतल्यानंतर परत मग ते विचारतात की ह्या ज्या ज्या वेळेला दोन दोन वेळा मागवतात तेव्हा मला तेच विचारतात की तुम्ही का विचारत नाही की कुणी मागवलं.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
मग तेव्हा विचारतात, मग आता ह्या नॉन मॅट्रिक कोण ह्या निर्मिती सावंत, निर्मिती काय झालं होतं, आठ रुपयाला खिचडी होती सुरुवातीला आणि दोन रुपये आपल्याकडे नव्हते.
ग- निर्मिती सावंत. हा. बर बर.
त्यावेळेला आम्ही दोन रुपयाचा शेंगदाण्याचा लाडू ठेवला होता.
हं हं हं.
मग त्यांनी ते खिचडी घेतली, लाडू घेतले आणि सुरुवातीलाच मी काउंटरला ते लाडू ठेवले होते आणि त्यांनी एकदम दहा लाडू मागवले.
बर.
तर मी विचारलं, एवढे लाडू आवडले का तुम्हाला? तर म्हणले आवडले लाडू, पण कुणाला आवडले तुम्ही विचारलं नाही.
हं, हं, हं.
मग विचारलं तर म्हणले निर्मिती सावंत आलेले आहेत आणि त्यांना ते आवडले.
हं, हं. हं, हं, हं. लाडू आवडले.
परत अंजली आणि हा राणा दादा, ते तर ते तर कायमच दर आठवड्याला म्हटलं झालं बरकत वगैरे सगळे अगदी येणार, खा नाश्ता करणार आणि त्यांना एक आपलंसं वाटतं, हे आपलं आहे आणि इतकं क घेऊन ते कौतुक करून खाऊन जातात, ते समाधान वाटतं.
हम्म. हा, हार्दिक जोशी. हा. यायचे. बरोबर बरोबर बरोबर. आणि तुम्हाला पुरस्कार पण भरपूर मिळाले, अ, मोहन जोशी सरांच्या हस्ते, सुनील गावस्कर सरांच्या हस्ते.
हां, सुनील गावस्कर, रोहिणी हट्टंगडी त्यांच्या हस्ते पहिला बेस्ट प्रोडक्शन म्हणून मिळाला.
हा पुरस्कार. हा.
दुसरा chamber of कॉमर्सचे जयवंतीबेन मेहता त्यावेळच्या ऊर्जा मंत्री होता, त्यांच्याकडून मिळाला.
Chamber of commerce आलं. हम्म.
हा आता नवीन प्रोजेक्ट आपण चालू केला आहे ना एल एल पीचा, त्याला इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला मिळाला.
हम्म हम्म.
श व्यापाऱ्यांची शिखर संस्था आहे कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्स, त्यामध्ये त्यांच्याकडून मला आता अवॉर्ड मिळालेला आहे.
बर बर.
हा
महिला ब- आता हा व्हिडिओ बघत असतील, आपले फॉलोअर्स सबस्क्रायबर्स आहेत, तर प्रत्येकाला असं वाटतं आपण काहीतरी करावं. तुमच्या अनुभवात अशा नवीन जे उद्योग करू इच्छित आहेत त्यांना काय सांगाल?
खरोखर जर त्यांच्यामध्ये सुप्त भावना असेल उद्योजकतेची तर आपण दहा पावलं पुढं गेलं तर एक पाऊल आपल्याला लोक सहकार्य करतात. त्यांनी खरोखर आपलं ते उद्योजकतेचं स्वप्न साकार करावं. आणि दुसरं म्हणजे ते साकार करत असताना कोणतीही शरम बाळगायची नाही, कोणतंही काम करताना लाज बाळगायची नाही, निर्णय तत्परता घ्यायची. आणि दुसरं यश मिळालंच पाहिजे ह्याच्यासाठी आपण खोळंबून राहायचं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म. हम्म हम्म.
आणि पराकोटीचे कष्ट तर करावेच लागतात, मेहनत केल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. आणि दुसरं जरी अपयश आलं तरी आपण घाबरायचं नाही, कारण अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही लस्सी चालू तुम्ही केली ते- तेव्हा किती रुपयाला होती आणि आता किती रुपयाला लस्सी?
पहिल्यांदा ही छोटी लस्सी होती ती दीड रुपयाला होती.
दीड रुपये.
हा, आता छोटी लस्सी दुधाचे रेट वाढल्यामुळे ते बंद झालेली आहे.
हा. हं. बर.
आता ते त्याच्यापेक्षा तिबल तिप्पट लस्सी पंचेचाळीस रुपयाला आहे.
मोठी पंचेचाळीस.
आणि जी मलई लस्सी आहे ती फक्त पंधरा रुपयाला होती, ती आता नव्वद रुपयाला झालेली आहे.
हम्म. ओके.
हा इथंपर्यंतचा प्रवास जो आहे तो कोल्हापूरचा एक चोखंदळ ग्राहक वर्गाच्यामुळे मी आज सक्सेस झालेली आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत मला सात कोल्हापुरात यशस्वी होणं शक्य नाही आहे, पण आई अंबाबाईचा आशीर्वाद आणि कस्टमरांची जी मिळालेली साथ त्याच्याप्रमा त्यामुळे मी आता सक्सेस झालेले आहे. आणि इथून पुढची मला भरारी घेण्यासाठी या संपूर्ण कोल्हापूरकरांचे मला आशीर्वादाची गरज आहे, आई अंबाबाईच्या आशीर्वादाची मला गरज आहे.
आणि शंभर टक्के ती तुमच्याबरोबर असणारच आहे. मोहकचा खूप मोठा प्रवास आतापर्यंत झालेला आहे. इथून पुढं जगातच, देशातच नव्हे देशाच्या बाहेर सुद्धा हा ब्रँड पोहोचणार आहे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत.
Thank you.
धन्यवाद.